आता माहित नाही हा पॉयझनस का नॉन पॉयझनस आहे, त्याचं म्हणणं आहे हा पॉयझनस आहे. आता तुम्हाला जी मगाशी मी सुरमई दाखवली होती, तुम्हाला जर या हॉटेलला व्हिजिट करायची असेल, बघा आपले मगाशी तुम्हाला जे बागडे दाखवले होते आणि जो हा माणूस तुम्हाला दिसतोय हा. Hello friend, welcome back to my video. आज आपण आपल्या व्हिडिओची स्टार्ट करतोय कल्याणचा सुप्रसिद्ध धाबा भाऊजीचा धाबा. बऱ्याच लोकांना माहिती आहे हा धाबा, बऱ्याच लोकांनी या धाब्याची टेस्ट सुद्धा घेतलेली आहे, पण बरेच असे काही लोक आहेत त्यांना अजून हा धाबा माहीत नाही. तर आपण आज हा धाबा रिव्हील पण करणार आहेत आणि आपल्यासोबत आहे विशाल आणि भाई. आणि आज आम्ही आलो आहोत, एक आमच्या मामाचा बड्डे आहे आणि त्याच्या पार्टीसाठी आम्ही इथे आलो आहोत. आणि पार्टीची पूर्ण तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता फुगे वगैरे सगळे लागलेले आहेत आणि आणखी आमची माणसं येण्याची बाकी आहेत, त्याच्यामुळे आम्ही जरा एंट्रन्सवरच थांबलेलो आहे. जसे जसे माणसं येतील तसं तसं आम्ही तुम्हाला सगळी माणसं आमची दाखवू तुम्हाला. बघा हा आपल्या धाब्याचा एंट्रन्स आहे, एंट्रन्स तर तिकडेच आहे पण इथून आपला धाबा स्टार्ट होतो. आणि बघा फुग्यांनी आपलं स्वागत केलेलं आहे या. आणि तुम्ही बघू शकता इथं जी खास डिश मिळते ही लावरी मिळते, लावरी. आणि खास लांबून लांबून लोक इथे लावरी खाण्यासाठी येतात. आणि आपल्या बड्डेसाठी बघा किती मस्त फुगे वगैरे लावले, डेकोरेशन एकदम टकाटक केलेलं आहे. आणि आपले लाईट्स वगैरे बघा किती प्रीमियम वाटतं हा. आणि बरेचसे बाकीचे लोक पण आलेले आहेत. आणि ही आमची अभिज्ञा बघा, हिला काय कमी पडलं काय माहित नाही मला. पंजन टोचतंय का? अच्छा, सगळ्यात लेट आम्हीच येणार होतो, आम्ही कारण बाहेर होतो, पण सगळ्यात अगोदर आम्हीच आलेलो होतो. आणि आमच्या पण आधी आलेला आहे हा विशाल. हा बघा, हा हा डेंजर माणूस आहे, याच्या आधी याचा नाद नाही करायचा, एवढा खतरनाक आहे तो.
सही बोला, सही
सही बोला ना. इसने बहुत बड़े बड़े कांड किए हैं आणि कांड करून तो बरोबर गायब होतो सगळं.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
आणि त्याला वाचवणारे हे बघा, हे वकील आहेत, हे वकील असतात नेहमी.
मी नसलो तर याला जरा.
मित्रांनो आपण जे आलोय ते भाऊजीच्या धाब्यावर आणि हे भाऊजीच्या धाब्याचं किचन आहे. आणि आज आपले स्पेशल डिश आहे बघा, ही आहे सुरमई. आणि सुरमई हा फ्रेश आहे.
फ्रेश.
आणि कुठून आणले? डायरेक्ट धक्क्यावर आणले का?
नाही नाही, बाजारातून आणले.
अच्छा. आणि हे बघा बांगडा पण आहे आणि चिकन सुद्धा आहे बघा, लक्षात येईल तुम्हाला. आणि ते मॅरिनेट करण्यासाठी हे मसाला यूज करतायत. आणि हा पूर्ण जो मसाला आहे सर्व घरगुती मसाले आहेत आणि सिक्रेट मसाले आहेत. आणि आपण अजिनोमोटोचा वापर करत नाही, त्याच्याऐवजी आपण अरणमोट वापरतो. KFC सारखं चिकन इथं आपल्या इथं भेटू शकतं. तर तुम्हाला जी मगाशी मी सुरमई दाखवली होती तिला आता मॅरिनेट करायला घेतलेली आहे. आणि ही मॅरिनेट होऊन मला वाटतं किती मिनिटं राहिली?
15 मिनिटं.
15 मिनिटं राहील. आणि त्याच्यात लिंबू सुद्धा पिळण्याची प्रक्रिया चालू आहे. एकदम टेस्टी होणार आहे बहुतेक, नाही का? तर बघा आपली सुरमई आणि बांगडा हे मॅरिनेट करण्यासाठी मॅरिनेट झालेले आहेत आणि 15 मिनिटं ते आता जवळजवळ ते तसंच ठेवणार आहेत. म्हणजे जे काही जो मसाला आहे तो आतमध्ये मर्ज होईल. हळूहळू आपली मंडळी यायची सुरुवात झालेली आहे आणि आमच्या न झालेल्या ॲडव्होकेट या सुद्धा आलेल्या आहेत, <laughs> म्हणजे इंजिनियर आहेत त्या, <laughs> तो विषय वेगळा.
चला चला, ज्याचा बर्थडे आहे तो आमच्या मामाचा मुलगा संदीप, याचं आता आगमन झालेलं आहे आणि ही आहे त्याची मिसेस. हा जो आहे ना, हा संदीपचा पोरगा आहे, खूप चडबडे आहे हा. बरं ना, चडबडे आहे ना तू? आणि तुला मस्ती करायला आवडते ना? नीट सांग मला, तुला काय काय आवडते? अरे welcome.
Thank you, thank you.
आणि पप्पा पण आलेले आहेत. आणि अमंती बघा, अमंती आली. ए गाडी कोणी? आणि बघा माझी दीदी आणि ही आहे माझी मम्मी. आणि अशा प्रकारे थोडे थोडे माणसं जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आता आतमध्ये बघितलं तर बराच संच जमा झालेला आहे. असणाऱ्या लोकांसाठी जे क्यूब्स लागतात ते पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि एक नाही तर दोन दोन असे ट्रे भरलेले आहेत बघा, आपल्याकडे दोन दोन बॉक्स भरलेले आहेत, काही टेन्शनच नाही इथं. हे बघा पनीर कुरकुरे बनवण्याचं काम चालू झालेलं आहे. प्रोसिजर तर बघा किती भारी आहे. व्हाईट काय हे?
तो कामपूरवर कामपूरवर.
व्हाईट काय? अच्छा, आणि हे ओके,
हे ब्रेड गरम. हे पनीर ग्रेट करून घेतलेलं आहे.
अच्छा.
हो बरे.
तुम्ही एकदा तरी आमच्या विनोद भाऊच्या हातची चव खायला या. 100% काय 1000% तुम्हाला आवडेल.
गावाला गेलो ना 2-4 दिवस.
आणि तुम्ही एकदा आल्यावर परत परत याल. संदीप मित्र आहे, सर्प मित्र आहे. बघा त्यांनी काही युनिक साप आणलाय. अच्छा, आपण याला या सापाचं नाव विचारलं, हा कुकरी म्हणून साप आहे.
हा बिलकुल नाही चावत, बिलकुल नाही चावत.
आणि त्याचं म्हणणं असं आहे का बिलकुल पण चावत नाही. हे बघा सोनिया पण हात लावतो त्याला.
दाबू नको, फक्त दाबू नाही, दाबायचं नाही.
आणि हा बघा ऋतिकने सुद्धा हातावर घेतलाय तो.
तो येत नाही, तो घाबरला मला.
येत नाही तो, घाबरला तो.
काय काय
बघा सोनियाने पण तो हातावर घेतलेला आहे. तिच्या पण घरी याला सलाम. कसं वाटतंय?
पडल पडल आता. पुढे लगेच हात ठेवा ना दुसरा, काहीच नाही करणार तो.
हा जो एरिया आहे हा पूर्ण फॅमिली सेक्शन साठी आहे. हा रिझर्व असतो नेहमी. आणि हा जो एरिया आहे हा जर तुम्हाला मित्रांना घेऊन यायचा असेल पार्टी करण्यासाठी तर तुम्ही त्याला घेऊन येऊ शकता. हा पूर्ण त्याच्यासाठी रिझर्व आहे. आणि तुम्ही बघाल असे छोटे छोटे कंपार्टमेंट सुद्धा केलेली आहे, जर आपल्याला प्रायव्हसी पाहिजे असेल. मस्तपैकी आपली सुरमई शिजते बघा. आणि आता जरा कलर पण चेंज झालाय आणि मला वाटतं आता लजीज दिसायला लागले ते. आणि आराधनाने पण इकडं प्रॉन्स बिर्याणी करायची ठरले. मला वाटतं ही अमंतीसाठी करायची ठरले, ती तिखट खात नाही ना. बघा ती त्याच्यासाठी बिस्लरीचं पाणी यूज करते. काय बोलायचं आता तिला?
बर्थडे बॉयचा केक कट झालेला आहे आणि आता जे सगळे प्रतीक्षेत आहेत ते जेवणाच्या प्रतीक्षेत आहेत आणि आता आपली पार्टी सुरू होणार आहे आणि आपले बरेचसे आयटम अजून तयार होत आहेत, तर आपल्याला थोडंसं वेट करावं लागणार आहे. आणि आता सगळ्यांना भुका तर खूप जास्त लागलेलं आहे आणि बघा तिला तर किती भूक लागली बघा, आपण बघा किती भुकलेलो आहे. जेवढे चेहरे दिसेल ना तेवढे सगळे भुकलेले चेहरे आहेत.
जेवढा मी केक खायला जाईल ना तेव्हा माझं पोट भरून जाईल, मी काय नाही खाणार.
आणि तसं पण केक खाणं काय आरोग्यासाठी चांगलं नाहीये, कारण त्याच्यामध्ये खूप जास्त शुगर आहे आणि आपल्याला हा ही चेरी खाऊ शकतो हा.
म्हणून मी चेरी चेरी म्हणून चेरी आहे. केक वरची चेरी.
हा, पण ती चेरी पण ओरिजिनल आहे का नाही आपल्याला माहित नाही. आणि सगळ्यात केकचा मोठा हिस्सा हा उडवलेला आहे <laughs> आणि तिची तिला जोड देते ही मला वाटते. हा ही बाई <laughs> हा पण तिच्या तोंडात टाकला मग तिने लगेच. ही चॅप्टर आहे पक्की. आणि वकील व्हायच्या आधी चॅप्टर वगैरे करायची सुरुवात केली तिने. <laughs> आणि मामासाठी काय बॉटल आणले का नाही? मामा किती वर्षाचा झाला? अच्छा 53. म्हणजे आता जवळजवळ मामांनी 50ची ओलांडलेली आहे आणि आता तो 60च्या घरात जाणार आहे. नाही का? <laughs> आणि रिटायरमेंट साठी फक्त 8 वर्ष राहिलेत त्याला. जरा लवकरच पण वाटत नाही बघा ना, 53 वर्षाचा वाटत नाही एवढं.
आणि KDMC ला 60 वर्ष.
अच्छा,
फुल
बागडे तव्यावर उड्या मारायला लागलेत आणि बघता क्षणी रुचकर वाटतंय. आणि आपल्या शेफचं नाव आहे, नाव काय?
निखिल.
निखिल.
नाद करती काय?
नाद करते काय यावंच लागतंय हॉटेल भाऊजी.
यावाच लागतंय.
मगाशी बघितली ती आपण तवा फ्राय होती आणि आता ही डीप ऑइल फ्राय आहे. आणि बघा बांगड्यांनी आता उड्या मारायची सुरुवात केलेली आहे तेलामध्ये आणि त्यांना उड्या मारणारा लावणारा आमचा शेफचं नाव आहे विनोद.
काही लोक असं तेलामध्ये काळा असतंय, तर आमच्या एकदम प्युअर तेल आहे, एकदम साफ तेल आहे.
म्हणजे आपल्याला इकडे तेलाची क्वालिटी एकदम व्यवस्थित मिळते, सगळं नवीन तेल वापरलं जातं.
सनफ्लॉवर वन टाइम यूज केला जातो, म्हणजे तेल खाली कर.
अच्छा ओके. आणि त्याच्यामुळे रेट वगैरे जास्त आहेत का आपले? काय नाही ना, म्हणजे आपण चांगली सुविधा देऊन पण आपण रेट कमी ठेवलेले आहेत.
नाही, तसं काय नाही आहे.
म्हणजे आपण लोकांच्या आरोग्याशी खेळत नाहीयेत, तर लोकांचं आरोग्य कसं चांगलं राहील त्याच्याकडे आपलं विशेष करून लक्ष आहे.
हा, हे बघा,
म्हणजे जे आता हे जे तेल जे आपण केलेलं आहे, फ्राय केलेलं आहे, याच्यानंतर हे वन टाइम आहे, परत यूज होणार नाही याचा.
हे वन टाइम.
आणि बघा किती छान मस्त कुरकुरीत झाले बघा बागडे आपले. आपली जेवढी मंडळी आहे तरी आता जेवणाच्या प्रतीक्षेत बसलेले आहेत सगळे आणि सगळ्यांच्या पोटामध्ये कावळे ओरडायची सुरुवात केलेली आहे. बऱ्याच लोकांनी डिमांड केले लवकर आणा लवकर आणा, पण आता आपलं अजून शिस्त मी मगाशी दाखवलं तुम्हाला आणि 5-1 मिनिटं तरी लागतील.
आणि आणखी माणसं येतात, अरेंजमेंट चालू आहे आपली टेबलची. फायनली आपला एक एक आयटम सुरुवात झालेली आहे यायची आणि पहिलेच सुरुवात आलेली आहे सुरमई. आणि कॅमेरा तर लांबून दिसत होती सुरमई, त्यापर्यंत पोहोचेल का नाही मला जरा शंकाच वाटते, कारण बरेच मेंबर अजून बाकी आहेत. काय वाटतं काका तुम्हाला, येईल का आपल्यापर्यंत येईल सुरमई?
अपेक्षा ठेवूया.
अपेक्षा ठेवूया. इथपर्यंत तर आलेली आहे.
आलेला आहोत तर अपेक्षा ठेवूया.
बोललो होतो ते खरं ठरलेलं आहे. ही सुरमई अर्धे तर संपलेली आहे आणि बरोबर आपण चौघे राहिलो आणि आपला नंबर आला और सब खतम हो गया. काकांचा एक नंबर आलेला आहे.
नंबर आलेला आहे.
आता आम्ही दोघ जण राहिलेलो वाटतं, तीन मेंबर राहिलो आम्ही.
दोन माणसं राहिले, तीन माणसं, तीन मेंबर.
आता बांगडा आपला आलेला आहे मस्त फ्राय होऊन. बघा त्याचा कोट किती भारी दिसतो. हे बघा, एकदम लसलसीत,
ठीक आहे.
लजीज लजीज, एक नंबर बांगडा फ्राय, एक नंबर.
बसू.
मी तुम्हाला सगळ्यांना रिकमेंड करू शकतो, तुम्ही या इथे जेवण करा.
उतर उतर उधर उधर तरी पण मी त्याला सोडून इधर जेवढे होते तेवढे मी बघा काढायला लावले.
प्रत्येक डिशच खूप चांगली भेटते. बांगडा संपतोच नाही संपतात. आपल्याला बघा KFCचं चिकन आलेलं आहे आणि हे KFCचं चिकन आहे ना, आपण भाऊजीच्या धाब्यावर बनवलेलं आहे. हे काय पार्सल वगैरे आणलेलं नाहीये. अभिज्ञा कसं आहे? हा
टेस्टी टेस्टी टेस्टी.
एकदम टेस्टी का? कसं आहे विशाल?
खूप छान, अप्रतिम.
अप्रतिम.
एकदम टेस्टी झालेला आहे, क्रिस्पी.
टेस्टी आहे ना? बांगड्याचा पीस बघा, पुन्हा बर्फी सारखा वाटतंय, पुन्हा बर्फी आहे बर्फी. आपली चिकन अंडी आता तयार झालेली आहे खाण्यासाठी आणि कांदा लिंबू सुद्धा आता आलेला आहे, थोडंसं लेट आलाय.
आणि आपला लिंबू कांदा पण दिलेला आहे.
प्रॉन्स ग्रेव्ही आलेली आहे आता आणि ही आहे चिकन ग्रेव्ही. आपलं मटण आणखी बाकी यायचं, तोपर्यंत आपण स्टार्ट करूया मेन कोर्ससाठी.
कॅन्डल लाईट डिनर चालू आहे.
नेमकी धाब्याची लाईट गेली, ठीक आहे, कधी कधी होतं असं, पण आता कॅन्डल लाईट त्याचं पण आपण एक औचित्य साधणार आहोत आणि कॅन्डल लाईट डिनर करणार आहोत.
पहिल्यांदा.
मित्रांनो ही जी ग्रेव्ही आहे हे बघा, ही आहे मटन, एक नंबर क्वालिटी आणि एकदम टेस्टी आहे. हे बघा रस्सा एवढा टेस्टी झालाय की प्रत्येक मेंबर हा वाटीत रस्सा घेऊन पितोय. भावांना खाण्यासाठी एवढे आयटम्स होते, तर एवढा भात माझा उरलेला आहे बघा आणि एकदम आता अंगावर आलाय हा विषय. भयानक काम झालं नाही का? असा रात्री जाऊन डायरेक्ट बेडवर पडल्यानंतर डायरेक्ट झोप येणार आहे. हा बघा ऑर्गनायझर, मटणाचा रस्सा आहे तो.
काय फक्त रस्सा ना?
हा, महाराष्ट्राचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे, कुठली रिपब्लिकन आहे आपली?
ते काही सांगू नको.
All India.
All India Dalit Kranti पॅन्थरचे आमचे अध्यक्ष जे आहेत दीपक भाऊ वानखडे यांनी हॉटेलला आपल्या हजेरी लावलेली आहे. समोर तुम्ही बघा, ही जेवढी मंडळी आहे ना, ही सगळी जेवण आता तृप्त झालेली आहे आणि आता हे बघा, सगळा साफ झालेला आहे. आहे थोडं थोडं बाकी आहे, नाही असं नाही, पण आणखी 4-5 लोक आमची जेवणाची बाकी आहेत. तर जेवढी जेवलेली मंडळी आहेत ती आता घरचा रस्ता पकडणार आहेत व्यवस्थितरित्या आणि त्यांची तशी तयारी पण सुरू झालेली आहे.
थंडी आहे. थंडी फुल आहे. थंडी पण आहे उद्या.
आणि आता वाजलेच 11. थंडीने पण आता जोर पकडलेला आहे व्यवस्थितरित्या. कार आणल्यामुळे आपल्याला काय एवढं थंडीचं जाणवणार नाहीये, पण ज्यांनी ज्यांनी बाईक आणले त्यांना मजबूत थंडी लागणार आहे.
जाणवणार नाही.
तुम्हाला जरी या हॉटेलमध्ये यायचं असेल तर याचा मी ॲड्रेस तुम्हाला सांगतो. सिंगानिया स्कूल आहे उंबर्डे रोडला, उंबर्डे गावाजवळच आहे सिंगानिया स्कूल, कल्याण वेस्टला आहे हे. तर तुम्ही या आणि याचा आस्वाद घ्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. लो, आता मस्त पार्टी झाली आणि आता आपण सर्व निघूया. पार्टीचे आमचे जे शिल्पकार आहेत यांनी अरेंज केली आणि मामाचा बर्थडे खूप चांगल्या पद्धतीने केला. आणि आज मामा खरंच खूप जास्त खुश झालेला आहे, नाही का मामा? खुश झाला ना आज?
माझ्या मुलाने माझा बर्थडे केलेला आहे म्हणून मी लय खुश आहे.
हा. आणि एका एका बापासाठी ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. हे बघा, दीदी बाय करते. चलो,
माझी भाचे मला हे करते.
पाया पडण्याचा प्रोग्राम चालू झाला आता, म्हणजे आता टाइम झाला निघायचा, नाही का? चलो, आता आपण आपल्या व्हिडिओचा एंड करत आहोत इथे. आपण भेटू पुन्हा नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत आपण सर्वांना बाय करूया. बाय. <laughs>